नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कोल्हापूर जिल्हा शिवसेना प्रमुख रवींद्र माने यांनी गणपती बाप्पांना साकडे घालून गणेश भक्तांना दिल्या शुभेच्छा.
अनंत चतुर्थीच्या निमित्तानं इचलकरंजीच्या तमाम जनतेला मी शुभेच्छा देतो आणि अनंत चतुर्थी अत्यंत शांततेने आणि भक्तिभावानं आणि साजरी करावी अशी मी विनंती करतो. आणि याबरोबरच या इचलकरंजी नगरीचा सुखसमृद्धी, समाधान आणि भरभराटीनं भ भरभराट होऊ दे अशा पद्धतीची याचना गणरायाला करतो. आणि जी या गणरायाच्या आम्ही याचना केलेली आहे, आरंभ ज्याचा सुरुवात केलेला आहे, त्याची स्वप्नपूर्ती या पुढच्या वर्षीच्या गणराया येऊपर्यंत व्हावी अशा पद्धतीची याचना या गणरायाला करतो.